हॅलो डिअर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत एक वेगळा प्रकार आणि ज्याच्यासाठी माझ्यासोबत आहेत श्लोक आणि तेज प्रताप. आज आपण काय पाहणार आहोत, तर आज आपण पाहणार आहोत की इंग्रजी भाषेमध्ये फार इम्पॉर्टंट असणारे जे व्हर्बल क्वेश्चन्स आपण ज्याला म्हणतो, असे व्हर्बल क्वेश्चन्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्र, व्हर्बल क्वेश्चन्स असे असतात की ज्याची उत्तरं देणं फार सोपं असतं. व्हर्बल क्वेश्चनलाच आपण काय म्हणतो? Yes no type questions. आता यांची नावं पण फार मित्र इंटरेस्टिंग आहे. काय? व्हर्बल क्वेश्चन आणि यस नो टाईप क्वेश्चन. यांना व्हर्बल क्वेश्चन आणि यस नो टाईप क्वेश्चन का म्हणतात हे माहिती करून घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला स्ट्रक्चर सांगणार आहे की यांचं स्ट्रक्चर काय असतं. तर हे स्ट्रक्चर आपण पाहिल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की यांना व्हर्बल क्वेश्चन का म्हणायचं आणि यस नो टाईप क्वेश्चन का म्हणायचं, आणि ते समजून घेतल्यानंतर त्याची इंग्रजी भाषेमध्ये काय गरज आहे ते बघणार आहे. आणि ते सांगितल्यानंतर तुम्हाला आमचे हे दोन स्टुडंट्स श्लोक आणि तेज प्रताप हे तुम्हाला सांगतील की व्हर्बल क्वेश्चन्स कसे विचारायचे आणि त्यांचे आन्सर्स कसे द्यायचे. फार इंटरेस्टिंग आजचा व्हिडिओ होणार आहे मित्र, आणि म्हणून कुठेही जाऊ नका, हा पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडला तर शेवटी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरू करूया आपण की आजचा जो इंटरेस्टिंग पार्ट आहे व्हर्बल क्वेश्चन्स, किंवा आपण त्याला दुसरं नाव काय आहे, यस नो टाईप क्वेश्चन्स. तर मित्र, काय असतात व्हर्बल क्वेश्चन्स, तर त्याचं स्ट्रक्चर बघूया अगोदर. तर याचं स्ट्रक्चर असतं की याच्या सुरुवातीला व्हर्ब येतं. कोणतं व्हर्ब येतं, तर कोणतंही की टू बीचं व्हर्ब असेल, टू हॅवचं व्हर्ब असेल किंवा टू डूचं व्हर्ब असेल, ते सुरुवातीला येतं. टेन्सनुसार याच्यामध्ये चेंज होत जातात. नंतर सब्जेक्ट येतो आणि नंतर मेन व्हर्ब येतं आणि नंतर RPS येऊन शेवटी क्वेश्चन मार्क येतो. लिहिताना बोलताना क्वेश्चन मार्क बोलायची गरज नाही, हे तर तुम्हाला सगळ्याला माहीत. तर लक्षात आलं व्हर्बल क्वेश्चनचं स्ट्रक्चर काय आहे? तर व्हर्बल क्वेश्चनचं स्ट्रक्चर आहे helping verb plus subject plus main verb plus RPS plus question mark, अशा प्रकारचं स्ट्रक्चर असतं. मी ते तुम्हाला समोर लिहून पण दाखवतोय. तर मित्र, तर याचा वापर कसा करायचा, तर ते आपल्याला बघायच्या अगोदर अशा प्रश्नांना व्हर्बल क्वेश्चन का म्हणतात, तर सिम्पल आन्सर आहे. तर मला सांग तेज प्रताप, अशा प्रश्नांना व्हर्बल क्वेश्चन का म्हणतात बरं?
कारण की त्याची सुरुवात व्हर्बने होऊ शकते.
बरोबर आहे, अशा प्रश्नांची सुरुवात व्हर्बने होते म्हणून यांना काय म्हणतात? व्हर्बल क्वेश्चन म्हणतात. लक्षात येत आहे? आता व्हर्बल क्वेश्चनलाच आपण काय म्हणतो? यस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतो. काय म्हणतो आपण? Yes no type question. आता तुम्हाला श्लोक सांगेल की याला यस नो टाईप क्वेश्चन का म्हणायचं, तर ते श्लोक का म्हणतात त्याला यस नो टाईप क्वेश्चन?
कारण की त्याचं उत्तर येस नो मध्ये येतं.
कारण त्याचं उत्तर काय होतं? यसमध्ये आणि नोमध्ये येतं. मित्रांनो, तुम्ही एन्जॉय करताय?
तुम्हाला फ्रेश वाटतंय, हॅपी हॅपी वाटतंय, काही ताण येत नाही? चल ओके, आता आपण पुढे जाऊया. आता तुमच्या लक्षात आलं असेल की यांना व्हर्बल क्वेश्चन आणि येस नो टाईप क्वेश्चन का म्हणायचं हे आपल्या दोन स्टुडंटनी सांगितलेलं आहे. मित्र, आता याची गरज काय असते? तर गरज असते की जेव्हा आपण इंग्लिश स्पीकिंग करत असतो ना, तेव्हा आपले मॅक्झिमम क्वेश्चन्स हे अशा प्रकारचे असतात. जसं की do you understand, हा जो प्रश्न मी तुम्हाला विचारला हाच व्हर्बल क्वेश्चन आहे. का बरं? तर याच्यामध्ये जे do you understand हे जे रचना आहे ही व्हर्बल क्वेश्चनची आहे. का तर डू हे काय आहे? हेल्पिंग व्हर्ब आहे. यू हे सब्जेक्ट आहे आणि अंडरस्टँड काय आहे? मेन व्हर्ब आहे. आता हे व्हर्बल क्वेश्चन झालं का? Because it is started with verb, that's why it is verbal question. आता मग याला येस नो टाईप क्वेश्चन का आहे? Because its answer is yes or no. How? Listen carefully. मी प्रश्न काय विचारला? Do you understand? असा मी प्रश्न ज्यावेळेस तुम्हाला विचारेन त्यावेळेस तुमचं उत्तर काय असणार आहे? यस किंवा नो. लक्षात येत आहे? म्हणून इंग्लिश भाषेमध्ये आपण बऱ्याच वेळास असे प्रश्न समोरच्याला बोलताना विचारत असतो, परंतु हे यांची मांडणी कशी करायची हे आपल्या लक्षात येत नाही. तर यांची मांडणी कशी करायची, याची प्रॅक्टिस कशी करायची हे आज आमचे स्टुडंट तुम्हाला दाखवणार आहेत. मित्र, लक्षात ठेवा, असे प्रश्न विचारण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की सुरुवातीला हेल्पिंग व्हर्बच आलं पाहिजे. जसं की am, is, are, was, were, shall be, will be असेच हेल्पिंग व्हर्ब आले पाहिजेत, किंवा do, does, did असेच हेल्पिंग व्हर्ब आले पाहिजेत, किंवा have, has, had, shall have, will have असे हेल्पिंग व्हर्ब आले पाहिजे. तर आपण त्यांना काय म्हणतो? व्हर्बल क्वेश्चन म्हणतो. तर बघूया आपण. मला असं वाटतं की तुम्हाला सफिशियंट माहिती याची मिळालेली आहे. तर आपण आता प्रॅक्टिस करूया की असे प्रश्न या ठिकाणी कसे विचारायचे. मी श्लोकला सांगणार आहे की श्लोक, एक प्रश्न तू व्हर्बल क्वेश्चन तेज प्रतापला विचार.
Will you go on trip?
Yes, I shall go on trip.
असे तू एक 4-5 प्रश्न विचारू शकतोस तुला श्लोक. Okay, now start your questions and Tej Pratap, you have to answer this questions. Will you answer?
Yes. Yes.
Okay, let start Shlok.
Will Shreyash talk?
Yes, Shreyash will talk.
Will Yashraj go far?
Yes, Yashraj will go far.
Shall I do this?
No, you will not do this.
Will they sit on the floor?
Yes, they will sit on the floor.
Will you say lie?
No, I shall not say lie.
Will you get prize?
Yes, I shall get prize.
Will you go on trip yesterday? Tomorrow?
Repeat कर.
Will you go on trip tomorrow?
Yes, I will go on trip tomorrow.
Will she get prize?
Yes, she will get prize.
Will she write notes?
Yes, she will write notes.
Will he play cricket?
Yes, he will play cricket.
Will you play football?
No, I shall not play football.
Shall I do that?
No, you will not do that.
Will you get notebook?
No, I shall not get notebook.
Will you take coffee?
Yes, I shall take coffee.
Will you bring a car?
Yes, I shall bring car.
Will they fight?
No, they will not fight.
Will Ayush take pen?
No, Ayush will not take pen.
Will teacher teach us?
Yes, teacher will teach us.
Will she ask question to the teacher?
Yes, she will ask question to the teacher.
Will you got Nobel Prize?
No, I shall not get Nobel Prize.
Will they go Shimla?
No, they will not go to Shimla.
Will they come here?
No, they will not come here.
Will they come in our house?
Yes, they will come in our house.
Okay मित्र, असे जे प्रश्न आहेत हे मुलं कितीही प्रश्न विचारू शकतात, कारण का त्यांनी एक बेसिक स्ट्रक्चर समजून घेतलेलं आहे की क्वेश्चन्स कसे तयार होतात, क्वेश्चनची रचना कशी असतात. आता जर तुम्ही श्लोकच्याकडे नीट लक्ष दिलं असेल तर श्लोकचे सगळे प्रश्न कसे होते, विलने स्टार्ट झाले होते. सगळे प्रश्न तो will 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 म्हणत होता. का? तर त्याच्या डोक्यामध्ये त्याने एक घेतलं होतं की every verbal question starts with verb, आणि त्याने जे या ठिकाणी क्वेश्चन म्हटले ते विलचे म्हटलेत. जर तुम्ही शालचे घेऊ शकता, तुम्ही डूचे घेऊ शकता, तुम्ही डचचे घेऊ शकता, तुम्ही हॅवचे घेऊ शकता, तुम्ही हॅजचे घेऊ शकता आणि असे असंख्य असंख्य प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. मित्र हो, जेव्हा एखादी आपल्याला भाषा बोलायची असते ना, तर ती भाषा सहज नाही, त्यासाठी प्रत्येक पॉईंटची प्रॅक्टिस करणं गरजेचे असते. प्रत्येक जो रूल आहे त्या रूलची प्रॅक्टिस करणं गरजेचे असते. Without practice nothing is possible, लक्षात ठेवा. म्हणून या मुलांनी त्याची सफिशियंट प्रॅक्टिस केलेली आहे, म्हणून ते किती निर्भयपणे प्रश्न विचारतायत. त्यांच्या मनामध्ये कसलीही भीती नाही, बिंदासपणे तो तेज प्रताप त्याचे आन्सर देत आहेत. म्हणून लक्षात ठेवा की जर तुम्हाला इंग्लिश जर शिकायचे असेल तर तुम्हाला असं एका एका पॉईंटवर प्रॅक्टिस करावं लागणार आहे. आज या ठिकाणी मुलांनी आपल्याला विलची वाक्य कशी विचारायचे आणि व्हर्बल क्वेश्चन कसे विचारायचे, याच व्हर्बल क्वेश्चनला येस नो टाईप क्वेश्चन का म्हणायचं, हे सगळं या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मित्र, आज आपण काय बघितलं तर मी तुम्हाला शेवटच्या 2-3 वाक्य सांगतो. आज आपण बघितलं की जेव्हा आपण इंग्लिश कन्व्हर्सेशन करत असतो, इंग्लिश स्पीकिंग करत असतो, तेव्हा आपल्याला प्रश्न विचारावे लागतात. आणि प्रश्न कोणते असतात तर प्रश्न दोन प्रकारचे असतात. There are two types of questions. One is verbal question and other is WH question. But verbal question has another name also and that name is yes no type question. मी तुम्हाला दोन्हीचे पण स्पष्टीकरण दिलं आहे की व्हर्बल क्वेश्चनला व्हर्बल क्वेश्चन का म्हणायचं किंवा त्याला यस नो टाईप क्वेश्चन म्हणायचं. आपण सांगितलं आहे सगळं, बरोबर आहे? ओके. तर मग आपण हे सगळं सांगितलं, पण त्याची गरज काय आहे? Because when we are going to speak in English, at that time we ask questions, we ask maximum questions. आणि म्हणून आपल्याला असे प्रश्न विचारण्यासाठी असे व्हर्बल क्वेश्चन समजणं गरजेचे असतं. आणि याचे आन्सर फार सिम्पल असतात की जसं जेव्हा श्लोकने प्रश्न विचारले तेव्हा तेज प्रतापने त्याचे किती चांगल्या पद्धतीने आन्सर्स दिलेले आहेत, यावरून तुमच्या लक्षात येईल की येस किंवा नो म्हणायचं असतं आणि थोडंसं त्याचं पुन्हा वाक्य पुढं सांगायचं असतं. मित्र, अजून तुम्हाला मी व्हर्बल क्वेश्चन आणि येस नो टाईप क्वेश्चन याच्यामध्ये डू डजचे कसे प्रश्न विचारायचे, हॅव हॅजचे कसे प्रश्न विचारायचे, त्याच्याबद्दल एक पुढील व्हिडिओ मी बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची प्रॅक्टिस पण करून घेणार आहे. तुम्ही यांची प्रॅक्टिस, यांचं बोलणं, यांचे क्वेश्चन आन्सर्स ऐकून तुम्ही देखील अशी प्रॅक्टिस करा आणि चांगल्या पद्धतीने इंग्लिश स्पीकिंगची तयारी करा, एवढं मला सांगायचं होतं. मित्रो, हा जर व्हिडिओ आहे तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आपण इंग्लिश स्पीकिंगचा जो कोर्स आहे तो लॉन्च केलेला आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. मित्रो, जर तुम्हाला या कोर्समध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स जे आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आमचं व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक पाठवली आहे. ती लिंकमध्ये जर जॉईन झालात तर तुम्हाला याची पूर्ण माहिती मिळेल आणि मग तुम्ही जॉईन होऊ शकता. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.